आज आपण पाहणार आहोत सांबर. सांबरची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर इडल्या इडल्या कशा टम्म फुगलेल्या आहे तुम्ही पाहू शकता. तर इडलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याचबरोबर पीठ आपलं किती छान असं फर्मेंट झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. तेही तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने पीठ फर्मेंट करायचं आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. वर्षास रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं आपण आधी सांबरची तयारी करून घेऊया. तर इथं ना मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. एक वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ अशा आपण दोन डाळींचं इथं सांबर पाहणार आहोत. तर ना आधी सांबरसाठी ना आपण डाळ स्वच्छ अशी धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने आपल्याला डाळ ही धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ना अर्धा ग्लासलाही कमी आपण इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. ही डाळ ना मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर त्यातच दोन हिरवी मिरची आपण टाकून घेऊया. त्याचबरोबर एक कांदा असा लांबट कट केलेला आहे तोही ह्याच्यामध्येच टाकायचा आहे. सांबर करताना टमॅटो, कांदा, हिरवी मिरची ह्यात टाकली ना की सांबरला आणखी छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर एक टमाटा बारीक चॉप करून अर्धा चमचा आपण इथं हळद वापरलेली आहे, अर्धा चमचा जिरे वापरणार आहे आणि त्याचबरोबर छोटा चमचा आपण ना हिंग वापरणार आहे, जेणेकरून डाळ शिजायला मदत होती आणि खमंग असं आपलं इथं सांबर तयार होतं. तर हे कुकरमध्ये मी शिजवून घेते आहे. त्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये आपण हे सगळं साहित्य घेऊन कुकरला चार शिट्ट्या घेऊया, जेणेकरून आपली डाळ छान प्रकारे ते शिजवून निघेल. डाळ छान शिजलेली आहे. आता आपण रवीच्या साहाय्याने डाळ घोटून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी छान अशी डाळ इथं घोटून घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर, एक छोटासा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या दहा सात आठ अशा ठेचून घेतलेल्या आहे. थोडीशी चिंच आणि गूळ इथं आपल्याला लागणार आहे. एक टोप घेऊया, त्यात साधारण दोन मोठे चमचे मी इथे तेल वापरणार आहे. तेल चांगलं तापलं की आपण एक ते दीड चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान फुलली की त्यात अर्धा चमचा जिरे टाकूया आणि एक जो छोटा कांदा घेतला होता तो कांदा, त्याचबरोबर आधी लसूण टाकूया. लसूण छान असा लालसर होऊन देऊया. कढीपत्ता आणि कांदा सोबतच आपण इथं टाकून घेऊया. कांदा छान असा लाल करून घेऊया. कांदा लाल करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला टमाटर टाकायचा असेल तर तुम्ही टमाटाही टाकू शकता, पण मी वरणामध्ये टाकलेला आहे आधी शिजताना, त्यामुळे इथे मी टमाटा पुन्हा वापरणार नाहीये. थोडीशी हळद टाकूया कलर येण्यासाठी आणखी, आणि थोडंसं हिंग फोडणीला. अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकते, एक चमचा आपण काश्मीरी लाल तिखट टाकूया आणि त्याचबरोबर सुहानाचा एक छोटा पाऊच आपण इथं सांबर मसाला वापरणार आहे आणि खूप सारी कोथिंबीर आपण तेलामध्येच टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया आपण ही फोडणी. फोडणी छान खमंग बसलेली आहे. त्यातच आता डाळ आपण घोटून घेतली ती डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कलर तुम्ही पाहू शकता, मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण ना पाणी टाकून घेऊया. मी गारच पाणी इथं वापरते. तुम्हाला कितपत सांबर हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी टाकून घ्या. जी चिंच आणि गूळ घेतला होता एक छोटा चमचा आपण इथं गूळ वापरलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
आणि किती पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. साधारण मी दीड ग्लास इथं पाणी वाढवलेलं आहे. छान अशी आता उकळी घेतलेली आहे मोठ्या गॅसवर. आता पाच मिनटं आपण बारीक गॅसवर हे सांबार उकळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं इथं सांबार तयार झालेलं आहे. अगदी झटपट, खूप वेळ लागत नाही आणि खायलाही तितकंच टेस्टी असं हे सांबार तयार झालेलं आहे आपलं. तुम्हाला मी सर्व करून दाखवते, पाहू शकता मस्त. तर इ-, ह्याच्या आधी मी इडलीचं पीठ कसं करायचं हे मी व्हिडिओ टाकलेले आहे, तरी पुन्हा एकदा सांगते.
कसं फर्म.
तीन वाटी मी तर रेशनचं तांदूळ घेतलं होतं, एक वाटी उडदाची डाळ, एक चमचा छोट्या मेथ्या आणि एक वाटी पोहे घेतले होते. ते सगळे जिन्नस आपण पाण्यामध्ये भिजत घातले होते. हे दुपारी घातले होतं, मग संध्याकाळी ना मी असं मस्त हे वाटून घेतलेलं आहे. रात्रभर आपण हे ठेवलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे पीठ पाहिलेलं आहे. तर बघा असं छान प्रकारे आपलं फर्मेंट झालेलं आहे. त्यातलं थोडंसं पीठ आता मी इथं घेतलेलं आहे. चवीप्रमाणे यात मीठ टाकून छान असं मिक्स करून घेऊया. राहिलेलं पीठ तुम्ही ना डब्यामध्ये स्टोअर करू शकता. इडली पात्राला आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्यात आता आपण ना बॅटर सगळं भरून घेऊया एक एक करून. एक एक करून आपण सगळ्या डिश आता इथं मी भरून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने सगळ्या डिश मी इथं भरून घेतलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. साईडला मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडीशी उकळी आलेली आहे पाण्याला हलकीशी, त्यात आता आपण ह्या प्लेट ठेवून घेऊया. प्लेटाच्या जे ठेम, अ, होल आहेत ना, ते होल असे विरुद्ध दिशेने ठेवायचं, जेणेकरून ना इडली आतून शिजत असताना त्याच्यावर पाणी पडत नाही. तर आता वीस मिनिटासाठी ना आपण ह्या इडल्या शिजवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं लागतं, शेवटी गॅसच्या फ्लेमवर सगळ्यांच्या अवलंबून असतं. तर आता पंधरा ते वीस मिनिटं आपण ह्या इडल्या मस्त अशा वाफवून घेऊया. पंधरा वीस मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता टम्म अशी आपली इडली तर फुगलेली आहे. चिकट हाताला लागत नाही, याचा अर्थ आपली इडली इथं मस्त तयार झालेली आहे. आता थंड करून ना तुम्हाला ही इडली मी काढून दाखवते. गरम गरम इडली आता इथे काढायची नाही. थोडंसं पाणी घ्यायचं वाटीत, त्याच्यामध्ये चमचा बुडवायचा आणि असं पटकन ना, अ, इडली निघते आपली इझिली. नाही केलं तसं तरी चालतं, पण एक ट्रिक सांगितलेली आहे इडली काढण्याची. तर अशा पद्धतीने सगळ्या इडल्या इथं मी काढून घेते आणि त्याचबरोबर सांबर हे आपण केलेलं मस्त असं सर्व केलेलं दाखवलेलं आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने इडली आणि सांबर तुम्ही करून पहा. ह्याच्या आधी मी चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. मस्त अशी इडली झालेली आहे, सॉफ्ट अशी तयार झालेली तुम्ही पाहू शकता. इझिली आपली इथे इडली कट होते, याचा अर्थ पीठ आपलं इथं मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. आजची साधी सोपी इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.